जय शिवराय मित्रांनो. तर आपण अशा प्रकारे निजामपूर मार्गे पाचड या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघत आहात की आपल्याला आता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांच्या आपण जी समाधी आहे त्या दरवाजाच्या समोर पोहोचलेलो आहोत. मी तुम्हाला पहिलंही सांगितलं होतं की रायगडाच्या पायथ्याशी पाचड ह्या गावी राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांची समाधी आहे आणि आपण तिथं पोचलेलो आहोत. आणि काय आहे या समाधीचा इतिहास किंवा ही समाधी इथं कशा प्रकारे आहेत, इथलं बांधकाम, इथला इतिहास आपण थोडंसं जाणून घेऊया. तर इथं बघा दिलेलं आहे प्राधिकरणांनी विकास जे प्राधिकरण असतं पहिला आणि आत्ताचा जो फरक आहे तो दाखवला त्यांनी बांधकामाचा. इकडं पाटी दिलेली आहे समाधीकडे आणि अशा प्रकारे आपण इकडनं समाधीकडे जाणार आहोत आणि आपल्या उजव्या बाजूला आपण जाऊन सरळ आपल्याला आता या निसर्गरम्य वातावरणामध्ये, या स्वर्गामध्ये आऊसाहेबांचं दर्शन घडणार आहे. आणि अशा प्रकारे आपण आता समोर जे बघणार आहोत ह्या प्रकारे आपल्याला इथं यायचं आहे. तत्पूर्वी इथं काही बोर्ड दिलेला आहे जे आपल्या राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब आहे त्यांच्याबद्दलच माहिती दिलेली आहे. आणि कृपया चप्पल इथे काढावी. हां, या गोष्टी तुम्ही जर आलात तर लक्षात ठेवा की चपला वगैरे चुकूनही मध्ये घालून जाऊ नका, तर त्या इथं काढावे. त्यामुळं विविध बोर्ड लावलेले आहेत, त्याचं आपण पालन करा. त्यानंतर इकडं जाताना आपण जे बाजूना ज्या भिंती बघतोय त्या छान प्रकारे दुरुस्त करण्यात आल्या आहे आणि तिथं बसण्यासाठी जागा आहे. अशा प्रकारे आपण पुढे पुढे जाणार आहोत आणि एक तुळस दिसते आणि तुळशीच्या समोर आपल्याला राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांची समाधी दिसते. खूप छान प्रकारे बांधकाम केलेलं आहे, एकदम निसर्गाच्या सानिध्यात. असं म्हटलं जाते की तू अंगणासमोरची तुळस, गोट्यातली गाय आणि घरातली माय जर वाचली असेल तर फक्त आणि फक्त आऊसाहेब यांच्या विचारांनी आणि संस्कारांनी आणि महाराजांमुळे. तर इथं हे जे बोर्ड दिलेले आहे, यांनी दिलेलं आहे की तुम्ही आल्यानंतर वाचाच की त्यानंतर अशा प्रकारे छत्रपती शिवाजी राजे भोसले यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या समाधीजवळ आपण पोचलेलो आहोत. आणि याचं अशा प्रकारे आपण दर्शन घेतलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की पाऊस पण चालू आहे मित्रांनो. आणि तिकडे बघा, हा जो रायरीचा जो डोंगर आहे पाठी समोर आहे समाधीच्या एकदम, आणि ह्या बाजूला तो दिसत नाही, पण तिकडे रायगड आहे. आणि अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये ही समाधी वसलेली आहे. तुम्ही येऊन बघू शकता ते जुनं बांधकाम. परंतु मित्रांनो, हे पूर्वी खूप ढासळलेल्या अवस्थेत होती ही समाधी. त्यांनी जे सरकार आहे, हिंदुस्तान सरकार, त्यांनी याचं बांधकाम केलेलं आहे. आणि ह्या बांधकामावरती त्यांनी छानपैकी असं कोरीव काम करून एक मस्त त्यांनी छत बांधलेलं आहेत. आणि ते छान आपण बघत आहात की किती छान प्रकारे ते बांधलेलं आहेत. आणि अशा प्रकारे तर सिंदखेडचे लखोजी जाधव यांच्या पोटी तसेच म्हाळसाबाई यांच्या पोटी 12 जानेवारी 1598 साली राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांचा जन्म झाला. 5 शायांचे पराभव करण्याचे स्वप्न जिजाऊंनी बघितले होते आणि ते शिवरायांनी आपल्या कर्तृत्वाने दाखवले. ते माँसाहेबांनी केलेल्या संस्कार, शिकवण, त्याग हे दिसतं. आणि हे खरंच सगळं इथं आलं ना, ते आठवायला लागतं. खरंच त्या काळी कशी परिस्थिती असेल, माँसाहेबांनी किती त्याग केला असेल, किती संघर्ष केला असेल आपल्यासाठी आणि आपल्यासाठीच. आणि त्यासाठीच मित्रांनो, आपण अशा ठिकाणी भेट दिली पाहिजे. आणि इथल्या ज्या आपल्या जुन्या इतिहासाच्या आठवणी आहे, जे आपले पूर्वज आहे, ते खरंच महासाहेबांचे सेवक होते, मावळे होते आणि त्यांचाच आपण अंश आहोत. इथं आल्यानंतर ती ऊर्जा पुन्हा एकदा जागृत होते आणि मला तर असं वाटतं की का नव्हे आपण त्या काळी नव्हतो, महाराजांशी आपण बोललो असतो, त्यांचे सेवक झालो असतो, त्यांच्याबरोबर लढलो असतो, त्या इतिहासाचा भाग बनलो असतो आणि महासाहेबांना भेटून दर्शन घेतलं असतं. तरी पण ह्या जागेत आल्यावर काहीतरी वेगळी अशी ऊर्जा निर्माण होते आणि आपला इतिहास आठवतो. मित्रांनो, आपल्याला जो राज्याभिषेक झाला होता तो 6 जून 1674ला झाला आणि अवघ्या 12 दिवसांच्या नंतर महासाहेबांनी 17 जून 1674ला अखेरचा श्वास घेतला आणि त्याचेच हे आठवण म्हणून ही समाधी इथे बांधण्यात आली. आणि या समाधीचे मधल्या काळामध्ये भरपूर असे जे बांधकाम होते ते ढासळले होते, परंतु नंतर प्राधिकरणाने व हिंदुस्थान सरकारने याच्यामध्ये खूप सारी बदल केला आहे आणि व्यवस्थितरित्या बांधलेला आहे. अशा रीतीने आपण इथलं दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाकडे जाणार आहोत आणि थेट आपण आता रायगडकडे म्हणजेच रायगडच्या पायथ्याशी आपण चित्त दरवाजाने प्रवास करणार आहोत. ते आपण बघणार आहोत पुढच्या भागामध्ये आणि ते तुम्ही बघाच. तोपर्यंत जय शिवराय मित्रांनो, जय जिजाऊ.